जेणे फळे निज मोक्ष.
मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मजम वानरत्न मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये.
नाही, हाय.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांचे केले स्मरण होय सकळ त्यांच्या अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे कथानुसंधान. या ठिकाणी किती वाजल्याची कथा आहे? डबल वाचा.
ऐसे ऐशाकडे मिळे जे वाढवी उपाय भळे, निज शरीरी कष्ट विले जेने फळे निज मोक्ष.
अनेक प्रकारचा जो असणारा उपाय करून शरीर कष्टवरून जे प्राप्त करायचंय ना, काय प्राप्त करायचंय? मोक्ष फळे. आणि अशा पद्धतीने साधक काय करत असतो? कष्ट करून खरोखरच जीवनामध्ये जे असणारं परमोच्च जे सुख आहे ते सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. ग्रंथ करते सांगतात,
जेने भोगिजे यह भोग, जेने भोगिजे सर्व भोग, जेने साधे महायोग, जीव शिव विभाग जेतला हे.
हा जेने भोगी जे हे योग, जेने साधी जे महाभोग. हा भौतिक अवस्थेमध्ये जीवन जगत असताना या प्रत्येक वस्तूचं या ठिकाणी प्रत्येक वस्तू त्या जीवाला भेटाव्या आणि खरोखरच इथले कर्म करत असताना स्वर्गाच्या ठिकाणी सुद्धा त्या जीवाला त्या सुख भेटावं अशी इच्छा या ठिकाणी साधक धर्म सांगतात.
एवढी जे प्राप्तीचे दाते ते कष्ट ती धनार्नाते, इतराशी कोण पुसे ते ते दुःखी समजते संगतीची.
हा अशा पद्धतीने खरोखरच इतरांचं काय सांगावं? हे जे धनार्जनाचे जे असणारे लोभी मन आहे, धन भेटावं, पैसा भेटावा, याच्यामध्ये त्या ठिकाणी लुप्त झालेले असतात. आणि मग सर्वसामान्याचं काय सांगावं? अशा प्रकारे नाथ महाराज सांगतात,
देव धर्म नेनती काही पर्वकाळ ठाऊका नाही, श्रद्धाची संभावना नाही, निराश पायी सदा पितर.
निराश पायी सदा पितर. अहो म्हटले जीवन जगत असताना खरोखरच देव धर्म याच या ठिकाणी सोयच नाही, सणावाराची सोय नाही ना, कोणता सण आलेला आहे, आकिरी सारखा सण आलेला आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी पितरांसाठी काय पूजा करावी, काय नैवेद्य दाखवावा याची सोय त्या ठिकाणी नाही. गावामध्ये लक्ष्मण शक्तीसारखा हा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी भगवंताचा ईश्वराचा कार्यक्रम सुरू आहे, या कार्यक्रमाकडे यायचं नाही.
आणि अशा पद्धतीनं खरोखरच सण असतील, वार असतील किंवा श्राद्ध असेल, या सर्व गोष्टीकडे या ठिकाणी विलुप्त व्हायचं आणि मनाने या ठिकाणी सैरवैर वागायचं. अशा साधकाच्या जीवनामध्ये कल्याण होईल का? होणार नाही. आणि हे जे असणारे कसे असतात, लोभी असतात, पैशाला फक्त या ठिकाणी चिटकून बसलेले असतात. नाथ महाराज सांगू सांगू
जय धनाचा वेच होय ते प्राप्तीची जाऊ पाहे, सणावाराशी नेने सोये अतिथी येते काय करील.
अतिथी येते काय करील. अहो म्हटले जेवढं काय कमवलेलं आहे, जे लोभी मनुष्य आहे एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी खर्च करू शकत नाही. अहो शक्तीसारख्या कार्यक्रमाला जर या ठिकाणी शंभर रुपये गेले तरी मनाच्या ठिकाणी रुकरुक त्या ठिकाणी, अरे पैसे गेले शंभर रुपये, मग सणवार करल का, देवधर्म करल का, तीर्थयात्रा करल का, हे करणार नाही. आणि अशा पद्धतीनं खरोखरच हे जे असणार वितेक्षणाचं जे मन आहे ना, लोभी मन आहे, एवढं अत्यंत वाईट मन आहे की दिवस रात्र त्या ठिकाणी त्याच पैशामध्ये, त्याच धनामध्ये त्या ठिकाणी मन विलुप्त होतं. नाथ महाराज सांगतात
कष्टे जोडिती संपत्ती ते ठेविती आती निगुती, तोंडी दगड माती घाली ते आपण मरती धुळ खात.
हा तर कष्टानं त्या ठिकाणी धनसंपदा मिळवायची, साठवून ठेवायचा, पैशाला पैसा, धनाला धन त्या ठिकाणी साठवून ठेवायचं आणि कोणताच सत्कार्य न करता आणि कधी ना कधी त्या ठिकाणी खरोखरच आपलं काय आहे इथं, सत्ता कुणाची आहे? भगवंताची, ईश्वराची या ठिकाणी सत्ता आहे. देह काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? हे संपूर्ण शरीर कुणामुळे चालतं? चाले शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन देखवी ऐकवी एक नारायण, अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे. आणि मग मग जे धन जे आहे, बघा एकदा काळाची या ठिकाणी झापड ह्या देहावर पडल्यानंतर मग ते धन जे आहे मग धूळ खात पडतं. ते जे असणारी संपत्ती असेल, पैसा असेल, बिल्डिंग असेल, सर्व जागेच्या जागेला थांबता, अशा प्रकारची माहिती देतात.
ऐसी एक एकाची जाती आदपाता सोय नेती, तिने एकत्र जेते मिळते ते दुःख किती सांगावे.
अशा पद्धतीनं एक एकाची जात त्या ठिकाणी नाथ महाराजांनी सांगितलेली आहे. मद्यपाची जात सांगितली, लोभ्याची सांगितली आणि खरोखरच कामातुर व्यक्तीची या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि हे तीन गुण जर एकत्र जर आले तर मग दुःख किती भेटलो.
मद्यही प्यायचं, कामातुरी आहे, लोभी मन आहे. आणि मग खरोखरच या जगाच्या ठिकाणी आल्यानंतर काय करावं, काय करू नये, काय खावं, काय खाऊ नये याची भ्रांत त्या जीवाला राहत नाही आणि तो निश्चितच दुःखाच्या खाईमध्ये पडल्याशिवाय राहत नाही. ग्रंथ करते सांगता.
ऐसा स्त्रीमध्ये मातला विमानी विचरत एकला, सजनाचा अवलंबू केला उन्मत छायेला पडितसे.
हा, तर असा या ठिकाणी मातलेला आहे. रातव्या रात्री रात्री विमानाच्या ठिकाणी अप्सरा घेऊन तो जात आहे. अशा प्रकारे नंदीग्रामाच्या ठिकाणी भरत हनुमंतरायाचं जे उड्डाण आहे ना, त्यांना वाटलं इंद्राचं जायलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा विचार भरताच्या मनाच्या ठिकाणी आला.
आम्ही सूर्यवंशी राजे नियमक, आम्हा स्वधर्म हाची देख, उदताशी सावणी शिक विचार अनेक असेना.
विचार आणि का असेना आम्ही.